नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 19 ऑगस्ट आणि 19 ऑगस्ट 20 प्रश्न आपण पाहत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न घेत असतो. ठीक आहे, आपण सुरुवात करूया मित्रांनो. आजचा पहिला प्रश्न कालचा होता, लोकसभेत मंजूर झालेल्या आयकर विधेयक 25 कोणत्या जुन्या कायद्याची जागा घेईल? तर उत्तर आहे इन्कम टॅक्स ॲक्ट 1961ची जागा घेईल. आजचा पहिला प्रश्न, भारतातील पहिला Make in India 1 megawatt green hydrogen plant कुठे सुरू झाला आहे? याचं उत्तर आहे गुजरातमध्ये सुरू झाला आहे. आपण थोडंसं याच्याबद्दल डिटेल पाहूया, जेणेकरून आपल्याला प्रत्येक भाग याचा प्रत्येक पॉईंट आपल्याला समजून जाईल. ठीक आहे, हो, भारतातील पहिला Make in India 1 megawatt green hydrogen plant गुजरातमधील कांडला दीनदयाळ बंदर येथे सुरू झाला आहे. कुठे? गुजरातमधील कांडला येथे तो सुरू झाला आहे. उद्घाटन केंद्रीय शिपिंग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी केलं. उत्पादन लक्ष्य दरवर्षी 140 मॅट्रिक टन हायड्रोजन, भविष्यात क्षमता 10 मेगावॅटपर्यंत वाढवण्याचे उद्दिष्ट. ठीक आहे, आपण इन डिटेल पाहिलं आजचं सगळ्या पॉईंट की काय काय होतं काय काय नाही. ठीक आहे, दुसरा प्रश्न, अलीकडे कोण 2 दिवसाच्या नेपाळ दौऱ्यावर गेले आहेत? तर लक्षात ठेवा, श्री विक्रम मिश्री हे गेलेले आहेत. कोण आहेत हे? तर भारतीय परराष्ट्र सचिव आहेत. 17 आणि 18 ऑगस्ट 2025 या 2 दिवसाच्या अधिकृत भेटीद्वारे नेपाळ दौऱ्यावर गेलेले आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्य मंत्रिमंडळाने रिलिजियस फ्रीडम अमेंडमेंट बिल 25 स्वीकारले आहे? तर कोणत्या राज्याने स्वीकारलेलं आहे? याचं उत्तर आहे उत्तराखंड राज्याने स्वीकारलेलं आहे. काही आहे डिटेल पाहूया आपण. ठीक आहे, अधिक कठोर स्वरूपात स्वीकारले आहे हा कायदा. या विधेयकात जबरदस्ती करून धर्म परिवर्तन, फोर्स रिलिजियस कन्व्हर्जन केलेले जाणारे अपराध नॉन बेलेबल करण्यात येणार आहे. दोषींना आजन्म कारावास आणि 10 लाखापर्यंत दंड सुनावण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. हे सुद्धा माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. चौथा, आशियाई open short track speed skating trophy 25 कुठे होणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. याचं उत्तर आहे डेहराडूनमध्ये होणार आहे. आशियाई open short track speed skating trophy 25, ठीक आहे, 20 ते 23 ऑगस्ट दरम्यान होणार आहे. राजधानी डेहराडून येथे होणार आहे. भारतात पहिल्यांदाच हिवाळी खेळांचा सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय कार्यक्रम आयोजित करणार आहे. भारतीय खेळाडू देखील यात सहभागी होतील. ठीक आहे, पाचवा प्रश्न, मणिपूरमध्ये दरवर्षी 13 ऑगस्ट हा दिवस कोणता दिवस साजरा केला जातो? तर देशभक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, देशभक्ती दिन मणिपूर, 13 ऑगस्ट, स्थळ ठिकाण मणिपूर. स्वातंत्र्य सैनिकाच्या बलिदानाचे स्मरण करणारे विशेषतः शूर शहीद वीर टिक्रेनजीत आणि थंगल जनरल यांच्या सर्वोच्च बलिदानाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. सहावा प्रश्न, NDAच्या अधिकृत उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार खालीलपैकी कोण जाहीर झाले आहेत? तर ते CP Radhakrishnan जाहीर झाले आहेत. काय आहे पाहूया आपण डिटेल. ठीक आहे. राजकीय अनुभव, लोकसभा खासदार कोइंबतूर, भाजप कार्यकर्ते, दक्षिण भारतातील नेतृत्वाचा अनुभव, राज्यपाल म्हणून सेवा झारखंड, तेलंगणा, पुदुचेरी, आता महाराष्ट्रात सध्या राज्यपाल म्हणून कार्य करतात. NDAची अधिकृत उपराष्ट्रपती उमेदवार CP Radhakrishnan उपायुक्त 17 ऑगस्ट 2025 आणि निवडणुकीची तारीख 9 सप्टेंबर रोजी असणार आहे. ओके, ठीक आहे. सातवा प्रश्न, भारताच्या 79व्या स्वातंत्र्यदिनी अमेरिकेतील कोणत्या प्रसिद्ध स्थळी प्रथमच तिरंगा फडकवण्यात आला? ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे, तर लक्षात ठेवा. ह्याचं उत्तर आहे, आपण जर पाहायला गेलं तर याचं उत्तर आहे स्पेस निडल सिएटल येथे तो आपला भारतीय ध्वज फडकवण्यात आलेला आहे. काय आहे पाहूया. 79व्या स्वातंत्र्य दिन वैशिष्ट्य, अमेरिकेतील सिएटल येथे स्पेस निडलवर प्रथमच भारतीय तिरंगा फडकवण्यात आला. हा भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण क्षण मानला जातो. ओके, आठवा प्रश्न, तमिळनाडू आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव 25 कोठे आयोजित करण्यात आला? ठीक आहे, कोठे आयोजित करण्यात आला? तर महाबलीपुरम तिरुवंदथाई बीच येथे तो फडकवण्यात आला. ठीक आहे, 14 ते 17 ऑगस्ट 25 कालावधी. स्वरूप आंतरराष्ट्रीय पातळीवर पतंग महोत्सव, विशेष आकर्षण, विविध देशातील पतंगप्रेमींनी भाग घेतला. थीम सागरी जीवन वाचवा. प्रचंड आकाराचे आणि कलात्मक पतंग उडवण्यात सुद्धा आलेले आहेत. ठीक आहे, आठवा प्रश्न आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. नववा प्रश्न, भारताने राजस्थानमध्ये किती मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर मित्र हो, 500 मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करण्याची घोषणा केली आहे. उद्दिष्ट 2030 पर्यंत 500 गिगावॅट नवीनीकरणीय ऊर्जा क्षमता साध्य करणे. या प्रकल्पामुळे स्वच्छ ऊर्जा उत्पादन वाढ होईल, कार्बन उत्सर्जन कमी करून हरित ऊर्जेला चालना मिळेल. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं मित्र हो आवश्यक आहे. ठीक आहे, दहावा प्रश्न पाहतोय आपण, लक्षात ठेवा. क्युंट बॉक्स चेन्नई ग्रँड मास्टर्स 25चा विजेता कोण ठरलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. दहावा प्रश्न आपण पाहतोय मित्रांनो, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर विन्सेंट किमीर हे विजेत्या आहेत. आपण डिटेल पाहूया. किमर यांना एक राऊंड वाचून या स्पर्धेचे किताब जिंकले. हा count box Chennai grand masters 25 खास वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे. chess.comच्या रिपोर्टनुसार त्यांनी शेवटच्या रोपाऊंडमध्ये रे रॉबसन यांना हरवत इतर खेळाडूपेक्षा पूर्ण 2 गुणांनी आधी राहून विजेतेपद मिळवले. फाईड आंतरराष्ट्रीय चेस महासंघ. ठीक आहे, या विजेत घोषित केलेल्या आहेत. 9 पैकी 7 गुण मिळून एक राऊंड वाचून अधिकृत विजेतेपद मिळाले. ठीक आहे, विन्सेंट किमीर लक्षात ठेवा. ठीक आहे, 11वा प्रश्न मित्र हो, एल गणेशन यांचे नुकतेच निधन झाले असून ते कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? नागालँड राज्याचे राज्यपाल होते. आपण काल पाहिलं होतं नागालँड राज्याचे राज्यपाल आता आपण नवीन झालेले आहेत, म्हणजे पदभार सांभाळले तोपर्यंत, कारण की एल गणेशन यांचं निधन झालेलं होतं. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. 12वा, US World Future Skill Index 25 मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण जर पाहायला गेलं भारत 25व्या क्रमांकावर आहे. मित्र हो, मी जो रोजचा आपण लेक्चर घेत असतो याचा एकमेव उद्दिष्ट असतं. एकमेव उद्दिष्ट म्हणजे काय सर? आपण जो परिपूर्ण अभ्यास करतो आणि या सगळ्या अभ्यासाचे आपण संपूर्णपणे रोज करंट अफेअर्स घेत असतो, याचा एकमेव उद्देश असतो डेली आपल्याला अभ्यास करावं आणि डेली आपल्याला करंट अफेअर्स सगळे पॉईंट आपल्याला समजावे. यास्तव आपलं टार्गेट असतं की प्रत्येकाला हा पॉईंट समजावा, जेणेकरून रोजचा करंट अफेअर काढण्याचा एकमेव उद्देश आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला स्पर्धा परीक्षेमध्ये जे करंट अफेअरचे प्रश्न येतात ते प्रत्येकाला मदत व्हावी, हा माझा महत्त्वाचा एक उद्देश आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट 13वा, भारतातील पहिली seamless fixed wireless access 5G quantum 5G FWA कोणत्या शहरात सुरू करण्यात आलेली आहे? तर ती मित्र हो हैदराबादमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. 14वा, परदेशी भूमीवर कसोटीत सर्वाधिक 5 विकेट घेणारा भारतीय गोलंदाज कोण ठरला आहे? तर उत्तर आहे जसप्रीत बुमराह ठरलेला आहे. ठीक आहे, ओके. 15वा प्रश्न, COP 30 परिषद 26 कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर ती ब्राझीलमध्ये होणार आहे. लक्षात ठेवा, कुठे होणार आहे? ती ब्राझीलमध्ये होणार आहे. 16वा प्रश्न, भारतातील प्रश्न 16वा लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. हा, तर भारतातील पहिले AI+ campus कोणत्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे? तर अमरावती आंध्र प्रदेशमध्ये उभारण्यात येणार आहे. 17वा प्रश्न मित्र हो, पाहतोय आपण, लक्षात ठेवा, केंद्रीय मंत्रिमंडळाने तामिळनाडूमधील कोणत्या जिल्ह्यात 1900 कोटी रुपयाचा PM मित्रा टेक्सटाईल पार्क स्थापन करण्यास मंजुरी दिलेली आहे? तर ठीक आहे, तर माहीत पाहिजे विरुधुनगर येथे मान्यता दिलेली आहे.
18वा प्रश्न, भारतीय निवडणूक आयोग संस्थेने निवडणुकांसाठी तंत्रज्ञानावर आधारित कोणती प्रणाली सुरू केली आहे? कोणती प्रणाली सुरू केलेली आहे असं आपल्याला विचारलंय. इंडेक्स कार्ड प्रणाली सुरू केली आहे. ठीक आहे. 19वा प्रश्न, जर्मन सुपर चषक 25चे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले आहे? तर लक्षात ठेवा, बायर्न म्युनिक यांनी जिंकलेले आहे. 20वा प्रश्न, हा प्रश्न डबल झालाय. ठीक आहे, हा ओके. 20वा प्रश्न, नागालँडच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कारभार अलीकडे कोणाकडे सोपवण्यात आलेला आहे? बघा, प्रश्न आत्ता सांगितला, अजय कुमार भल्ला नागालँडचे राज्यपालांचं निधन झालेलं आहे, म्हणून त्यांच्या अतिरिक्त कारभार अजय कुमार भल्ला यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. आणि मित्र हो, आजचा प्रश्न माझ्याकडे राहून गेलेला आहे, उद्या आपण आजचा प्रश्न घेऊया. ठीक आहे, thank you, धन्यवाद.